प्रांजळ अशी भूमिका आणि आजच्या या कार्यक्रमासाठी येथे उपस्थित असलेले सर्वजण, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांच्या प्रती असलेला जो काही कृतज्ञ भाव आहे अत्यंत प्रांजळपणे महाजन सरांनी येथे मांडलेला आहे. आणि आजच्या या सत्कार सोहळ्याचं उत्तरच आपण त्यांच्या या भाषणातून ऐकलेलं आहे. आणि यानंतर आज मी आमंत्रित करते माननीय नरेश महाजन सर यांना आजच्या या काव्यसंग्रहाला त्यांनी आपल्या शुभेच्छा येथे आपल्या शब्दांमधून द्याव्यात. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया आदरणीय नरेश महाजन सर.
माझ्या पुढे अनेकांनी मान टाकलेली आहे.
तुमचा मान फार मोठा असल्यामुळे.
गझल पुढे माझी काही मात्रा चालत नाही आणि बायको पुढे पण. तरी पण मला या ठिकाणी का बोलवलं काही कळलं नाही, कारण गझलला मी फार घाबरतो. गझलच्या वाटेला मी काही फारसा गेलेलो नाही. मी शाळेत असताना मात्रावृत्त वगैरे विद्यार्थ्यांना शिकवलं मी, पण प्रत्यक्ष कृतीमध्ये कविता करताना ते काही माझ्या अंगवळणी पडलं नाही. त्यामुळे हे पुस्तक वाचताना अस्सल गझल कशी असते या गझलेच्या तंत्रामध्ये मी काही उतरलो नाही. मात्र या ग-, संग्रहातील गझलांचा आस्वाद मात्र मी अगदी मनमुराद घेतला, कारण एखादी कलाकृती तुमच्या मनाच्या कानांना, मनाच्या डोळ्यांना, मनाच्या भाववैचारिकतेला किती भावते हेच माझ्या लेखी महत्त्वाचे आहे. गझलचा भाव आणि स्वभाव महत्त्वाचा आहे. तुम्ही कितीही कपडे चांगले घेतले पण एखादा, एखाद्याने तोंड उघडलं आणि त्या ओवीच्या ऐवजी शिवी बाहेर पडली तर त्याच्या त्या अलंकाराला, कपड्यांना काही महत्त्व नाही. तुम्ही गझल किती तंत्रशुद्ध केली पण त्यातला काही आशय नसेल, त्यात काही तुम्हाला सांगितलं काही आहे चांगलं असं काही नसेल तर तुमच्या मात्रावृत्ताला काही महत्त्व नाही. आणि म्हणून या दोन्ही गोष्टी जर एकत्र असतील तर मात्र काही अलौकिक, दुधातच साखर तसं म्हणायला काही हरकत नाही. आणि माझ्या मते तंत्र, मंत्र आणि आशय या दोन्ही गोष्-, या तिन्ही गोष्टी या पुस्तकामध्ये मला आढळल्या. त्या म्हणजे पान हिरवे या मनाचे या पुस्तकामध्ये आशय पण आहे आणि तंत्र पण आहे. या दोन्ही गोष्टी अतिशय सुरेख या ठिकाणी आलेल्या आहेत. मी आता या पुस्तकातल्या गझल वेळेअभावी काही वाचत बसत नाही. मी जे काही थोडक्यात लिहून आणलेलं आहे ते वाचतो. वेळ खूप झालेला आहे, साडेपाचचा कार्यक्रम होता, आता आठ वाजलेले, म्हणून एक थोडक्यामध्ये मी वाचतो की गझल ही प्रेमभावनेला जास्त उधळून टाकते. हे खरे असले तरी येथे काशीनाथजींची काशीनाथजी फक्त प्रेमाला कुरवाळत बसले नाही. देव, धर्म, प्रेम ह्या पलीकडे माणूस आणि समाज नावाची काही व्यवस्था आहे याची सजग जाणीव कवीला आहे, म्हणून त्यांच्याबद्दलचा आदर वाढतो. काशीनाथजींबद्दलचा आदर माझ्या मनात अशा प्रकारे वाढलेला आहे की ते प्रेमापेक्षा इतरही विषयांना त्यांनी छान प्रमाणे छान प्रकाराने शब्दांमध्ये गुंफलेलं आहे, म्हणून त्यांच्याबद्दलचा आदर वाढतो. त्यांच्या दृष्टीहीनतेबद्दल मी काही केविलवाणीपणे बोलणार नाही, तो त्यांचा अपमान होईल. पण दृष्टीहीन असूनही इतके डोळस विषय त्यांना कसे काय सापडतात याचं मला मात्र आश्चर्य वाटतं. अनेक कवी फक्त स्वतःच अगतिकपणे आपण कसे जगतो आहोत, आपण किती व्यथित आहोत हे सगळं मांडत असतात. पण इथे काशीनाथजी फक्त स्वतःभोवती फिरत नाही, समाजातील विविध घडामोडींची दखल अनेक गझलातून त्यांनी घेतलेली दिसते. समाजातील स्वार्थीपणा, भ्रष्टाचार, सत्तेचा माज हा कोणा एका व्यक्तीपुरता नसतो, न कळत आपणही त्याचे घटक असतो. या संग्रहातील अनेक गझल अशा आहेत की त्याबद्दल समाज घटक म्हणून आपल्यालाही लाज वाटावी, कारण अशा कुरूप व्यवस्थेला खारीच्या वाटे एवढे आपणही जबाबदार आहोत. काशीनाथजींपुढे सांगण्यासारखे खूप आहे असले आहेच आहे, आणि ज्या कवीकडे सांगण्यासारखे खूप आहे तो कवितेपेक्षा गझल पद्धतीने अधिक प्रभावीपणे सांगू शकतो. काशीनाथजींच्या बाबतीत नक्कीच म्हणता येते की त्यांची शब्दांवर हुकमत आहे आणि ज्यांची शब्दांवर हुकमत आहे तो गझलेच्या प्रेमात पडू शकतो. गझलेचा शेवट नेमका कुठे करायचा याचं भान गझलकाराला असायलाच हवं, तसं प्रत्येक कवीलाच हवं. कोणाची कविता ऐकली की म्हण त्याला मी म्हणतो तुझा शेवट अतिशय उत्तम झालेला आहे कवितेचा, तोही खुश होतो. मला सांगायचं असतं तू इथे थांबलाय फार बरं झालं, पण इथं तसं त्यांचं नाही. गझलेचा शेवट नेमका कुठे करायचा याचं भान गझलकाराला जवळ असायला हवं, असं नेमकं भान काशीनाथजींजवळ आहे. विषय खुलवताना काशीनाथजींची प्रतिभा खूप मनमोकळी होते, त्यामुळे काही गझलांमध्ये शेरांची संख्या वाढली तरी ती कुठेही पसरटपणा जाणवत नाही. तसा गझल हा प्रकार मंचीय असला तरी काही गंभीर आशयांच्या चिंतनशील गझला वाचनातून जास्त उपजतात. उर्दू मुशायरे वगैरे सगळं आपण म्हणतो मंचीय सगळे गझल हा प्रकार सगळा मैफिलीमध्ये म्हणण्याचा आहे, त्यांना एक वेगळीच मजा येते. पण काही गझला अशा असतात की एकांतामध्ये तुम्ही त्या वाचल्या पाहिजेत तरच त्याचा आशय समजतो. तशा अनेक कविता यांच्या अशा आहेत की ज्या पुस्तक रूपाने पुस्तकातूनच आपण वाचल्या पाहिजेत, म्हणून या पुस्तकाचं मूल्य हे त्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे.
गझल आणि कविता यांना आस्वादण्यासाठी एक वेगळी मानसिकता लागते, कारण गझलेचा प्रत्येक शेर म्हणजे एक नवी स्वतंत्र कविताच असते. त्यामुळे निवांतपणे वाचनातूनच ती उमजते. काशीनाथजींची एक समंजस नागरिक, कुटुंब प्रमुख, समाजातील जागरूक घटक म्हणून जी समंजस सजगता दाखवली ती फार महत्त्वाची वाटते. केवळ रंजन करण्यासाठी हे लेखन नाही. गझल लिहिणारा आधी उत्तम संवेदनाशील माणूस असावा लागतो. त्याच्याकडे तरल कल्पनाशक्ती असावी लागते. काशीनाथजींजवळ या सर्व गोष्टी जुळून आल्याने ही मनाची ही हिरवी पाने मैत्री करावी अशी आहे. हा एकूण संग्रह वाचकांच्या सुखदुःखाशी मैत्री करणारा वाटतो. या गझला मनाला तरुण ठेवण्यासाठी वेगळे बळ देतील हे नक्कीच. आणि अंतर्बाह्य कवितेमध्ये रमलेले काशीनाथजी, दिवस रात्र त्या एका विचारामध्येच रमलेले काशीनाथजी यांचं आयुष्य या गझलांमुळे अधिक बहरलेलं आहे. नक्कीच ते त्यांना आधार देणार आहे. त्याचबरोबर रेखाताईंचाही उल्लेख केला पाहिजे, कारण या सगळ्या निर्मितीमागे त्यांना सर्व प्रकारची साथ देणाऱ्या रेखाताईंचं मला खूप कौतुक वाटतं, अभिमान वाटतो आणि त्यांनाही मी या ठिकाणी या निमित्ताने नमस्कार करतो. या दोघांच्याही आयुष्य आयुष्यातील कविता, गझल ही अशी टवटवीत हिरवीगार राहो अशी इच्छा व्यक्त करून मला या ठिकाणी निमंत्रण दिल्याबद्दल मी आपला आभारी आभार मानतो. धन्यवाद.